लवकरच होळीचा सण येत आहे आणि आपल्याला माहिती आहेच, Holi हा वेगवेगळ्या रंगांचा सण आहे जो देशभरामध्ये मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो आणि लोक हा रंगीबेरंगी सण मोठ्या आनंदाने साजरा करतात आणि देशातील विविध प्रांतामध्ये लोक त्यांच्या परंपरा आणि विधींचे पालन करून ही Holi साजरी करतात. आणि यावर्षी या होळीचा सण फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा तिथीला म्हणजेच 25 मार्च 2024 रोजी येत आहे. तुम्हाला माहिती आहे का, ब्रजमधली Holi ही सर्वात प्रसिद्ध अशी Holi आहे की जी 10 दिवस साजरी केली जाते. वृंदावन, barsana, mathura आणि गोकुळ येथील लोक मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने हा उत्साह साजरा करतात. कारण या शहरांमध्ये होळीचा सण साजरा करण्यामागे एक कारण आहे, कारण त्याचा संबंध आहे भगवान श्रीकृष्णांसोबत, जो येथे मोठा झाला असावा. ब्रज प्रदेशात लोक परंपरागत होळीची गाणी किंवा होळीची भजनं गाण्यासाठी आणि रासलीला यांसारखी लोकनृत्ये सादर करण्यासाठी एकत्र जमतात आणि ज्यामध्ये गोपींसोबत भगवान श्रीकृष्णाच्या आनंदी देवाणघेवाणीचे चित्रण.
लास्ट मंथमध्येच बरसाणाला जायचा योग आला आणि त्यावेळी कळलं की बरसाणातली Holi तर अप्रतिम असते. जगभरातून लाखो लोक बरसाणाला येतात ही Holi सेलिब्रेट करण्यासाठी.
barsana हे उत्तर प्रदेशमधील mathura जिल्ह्यामध्ये असणारं राधाराणीचं गाव म्हणजेच barsana. तर इथला एक होळीचा प्रकार खूप फेमस आहे, तो म्हणजे lathmar holi किंवा lathmar holi असंही ज्याला म्हणलं जातं, की ज्याच्यामध्ये स्त्रिया पुरुषांना लाठ्या मारतात. तर परंपरेनुसार असं आहे की barsana इथे राधा राहायची आणि राधाराणी आधी श्रीकृष्णाला आमंत्रण द्यायला नंदगावला जायची आणि मग श्रीकृष्ण त्यांच्या मित्रांसोबत बरसाणाला यायची आणि ज्यावेळी ते बरसाणाला यायचे राधाराणीला रंग लावायला, त्यावेळी राधाराणी तिच्या मैत्रिणींसोबत कृष्णाला आणि त्यांच्या मित्रांना लाठीने मारायची.
आणि कृष्ण आणि त्यांचे सवंगडी ढाल घेऊन यायचे आणि त्या ढालीवरती मग त्या लाठ्या म्हणजे त्या काट्या मारल्या जायच्या.
गमतीचा पार्ट आहे हा.
तर असा हा प्रकार होता आणि हीच प्रथा जी पूर्वापारपासून चालत आलेली आहे तीच प्रथा अजूनही इथं चालते आणि खूप मोठा हा असा उत्सव असतो इथे.
ही पहिल्यांदा बरसानाहून नंदगावला आमंत्रण जातं होळीसाठी आणि मग नंदगावहून लोक बरसाणाला येतात आणि ही Holi अशी lathmar holi ज्याला आपण म्हणतो, लाठीमार Holi, ही बरसाणामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सेलिब्रेट केली जाते. आणि अजूनही एक होळीचा प्रकार आहे ज्याला म्हणलं जातं
लड्डू होळी की ज्याच्यामध्ये ज्यावेळी सकाळी 6-6:30 वाजता ज्यावेळी राधाराणीचं मंदिर ओपन केलं जातं त्यावेळी मंदिरामधून वरून लाडू फेकले जातात आणि तो लाडू म्हणजे ॲज अ प्रसाद मिळण्यासाठी खूप जास्ती गर्दी तिथं मंदिरामध्ये असते.
ते
लड्डू होळी ह्याच्यासाठी असते की ती श्रीकृष्णाकडून आमंत्रण स्वीकारलं गेलं की जे राधाराणींनी पाठवलं होतं, तर त्या आमंत्रण स्वीकारल्याचा एक आनंद सेलिब्रेट करायचा प्रकार की लड्डू होळी. अशा प्रकारे लाखोंच्या संख्येने नंदग्राम, मथुरा, बरसाना इथं होळी सेलिब्रेट केली जाते आणि ही भारतातली सगळ्यात मोठी होळी असते आणि अतिशय सुंदर अशी ही होळी असते. आणि असं म्हणलं जातं की इथली होळी म्हणजे राधाकृष्णाच्या प्रेमाचा उत्साह इथं सेलिब्रेट केला जातो.
अशा या येणाऱ्या होळीच्या रंगीबेरंगी शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना. आणि कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much guys, thank you.
और बच्चों बिगड़ने का आप विशेष ध्यान रखें, बिगड़ने नहीं आने दें उनको। और भैया आप निकाल द्वार से निकल।